आपण पाहत आहात कोण आहे वनराज आंदेकर टोळीचा मोरक्या तर आई नगरसेवक पुणे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर पुण्यातील नानापेठ इथं गोळीबार करण्यात आला हल्लेखोरांनी त्यांच्यावर पाच गोळ्या झाडल्या यानंतर त्यांच्यावर कैत्यानेही वार करण्यात आले गंभीर जखमी अवस्थेत आंदेकर यांना रुग्णालयात नेण्यात आलं होतं मात्र केईएम रुग्णालयात त्यांना मृत घोषित करण्यात आलं वनराज आंदेकर हे दोन हजार सतराच्या पुणे महापालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून आले होते दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीत वनराज आंदेकर नगरसेवक होते त्याआधी वनराज यांची आई राजश्री आंदेकर या नगरसेवक होत्या दोन आणि दोन अशा सलग दोन टर्म त्यांनी नगरसेवक पद भूषवले होते तर वनराज यांचे चुलते उदयकांत अंदेकर हे सुद्धा नगरसेवक होते वत्सला अंदेकर या पुण्याच्या महापौर होत्या गेल्या पंचवीस वर्षापासून आंदेकर टोळीची दहशत गेल्या पंचवीस वर्षापासून आंदेकर टोळीचा पुण्यातील गुन्हेगारी घटनांमध्ये हात होता प्रमोद माळवतकर या गुंडाच्या खून प्रकरणी वनराज अंधेकर वडील बंडू उर्फा सूर्यकांत आंदेकरला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे खून खुनाचा प्रयत्न खंडाणी मारामारी यांसारखे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत सूर्यकांत अंधेकर हा अंधेकर टोळीचा असून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत माळवतकर टोळी युद्ध आणि खून आंदेकर माळवतकर टोळी युद्धात युद्धा खून खून प्रकरणी सूर्यकांत आंदेकर जन्मठेपीची शिक्षा भोगून बाहेर आला बाहेर आल्यानंतरही त्याची गुन्हेगारी सुरूच होती त्यामुळे दहशतीमुळे स्थानिकही तक्रार देण्यास पुढे येत नव्हते आंदेकर टोळीकडून अलीकडायचा अतुल कुडले यांच्या खुडाचाही प्रयत्न झाला वर्चस्व कमी होत असल्याच्या रागातून हा प्रयत्न केला जात माहिती समजते काही दिवसांपूर्वीच बाहेर यांच्यासा अंधेकर कुटुंबांचा टोळीशी संबंधित कारवायाच्या खूप प्रसिद्ध इतिहासही आहे नुकतेच बंडू अंधेकर सह इतर सहा जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत आरोप ठेवण्यात आले होते पण या प्रकरणी जामीन मिळाला होता वनराज आंदेकरवर हल्ला करणाऱ्यांमध्ये गणेश लक्ष्मण कोणकर सोमनाथ सयाजी गायकवाड तुषार आबा कदम अशी संशयितांची नाव आहेत पोलीस सध्या मारेकराच्या शोधात आहेत का केली हत्या उदयकांत आंदेकरणी कोमकर कुटुंबाला एक दुकान चालवायला दिलं होतं पण ते दुकान पुणे मणि मनपाने अतिक्रमण कारवाई मध्ये पाडलं त्याच रागातून सख्या दाजीने वनराज आंदेकरची हत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे आंदेकर कुटुंबातील मुलगी लग्न करून कोमकर कुटुंबात दिली होती वरून त्यांना घर आणि दुकानही चालवायला दिलं होतं पण घरगुती वादातून आंदेकरची हत्या केल्याचं बोललं जात आहे